नमस्कार मंडळी, या मे महिन्यात 14 तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. 14 मे 2025 पासून 1 जून 2026 पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण या मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये 13 महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो. त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला बदल साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे म्हणू शकतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमध्ये पदार्पण करतो, गोचर भ्रमण करतो, त्याला वक्री किंवा मार्गी होणं असं म्हणतात. आणि याही वेळेला गुरुग्रह 18 ऑक्टोबर म्हणजे वर्षाच्या शेवटाला 2025 पासून 5 डिसेंबर 2025 पर्यंत मिथुन राशीतून बाहेर पडून कर्क राशीतून गोचर भ्रमण करणार आहे. म्हणजे साधारणतः एक 47-48 दिवसांचा हा कालखंड, 1.5 महिन्याचा कालखंड गुरुग्रह कर्क राशीमध्ये राहणार आहे. आणि तो पुन्हा 5 डिसेंबर 2025 ते 1 जून 2026 पर्यंत मिथुन राशीतून गोचर भ्रमण सुरू करणार आहे. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रात फार महत्त्व दिलं जातं, महत्त्वाचाच ग्रह मानला जातो. गुरुग्रह अगदी आपल्या नावाप्रमाणे गुरु म्हणजे मार्गदर्शन करणारा व मार्गदर्शक तत्वाचा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मंगल कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण त्या त्या वर्षाला कसं आहे, त्या त्या राशीला ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्यालाच आपण राशीला गुरुबळ त्या वर्षी आहे किंवा नाही असं संबोधत असतं. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, शिक्षण, धर्म, लग्नकार्य, संतती आणि कुठल्याही कार्यामध्ये मिळणारं यश या सगळ्या गोष्टींचा कारकग्रह गुरु मानला जातो. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत व सहजरित्या मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान सुद्धा मिळवतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामीग्रह असून कर्क राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय, आपल्यासुद्धा जर मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह धनु, मीन, कर्क राशीमध्ये असेल तर निश्चित आपल्यालाही शुभ फळं मिळतात. पण मकर राशीमध्ये मात्र गुरु नीच राशीचं फळ देतो, म्हणजे अशुभ फळ देतो. चला तर मग जाणून घेऊया आता आपल्या राशीसाठी म्हणजे वृषभ राशीसाठी हा जो गुरुचा बदल होतोय तो आपल्या राशीसाठी कसा राहणार आहे, काय मिळणार आहेत त्याची शुभ फळं, अशुभ फळं, काय काळजी घ्यायची आहे आणि कुठे आपल्याला त्याचा लाभ मिळवायचा आहे, तसेच कोणता करायचा आध्यात्मिक उपाय शुभ फळप्राप्तीसाठी. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. अर्थात आपल्या मूळ कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती कशी असणार आहे, सध्या आपल्याला कोणत्या ग्रहाची दशा महादशा सुरू असणार आहे, यानुसार हे फळ आपल्याला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे.
हे ज्योतिष कथन आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत. आपल्या वृषभ राशीचा जर विचार केला तर आपल्या राशीच्या दुसऱ्या घरातून, दुसऱ्या स्थानातून, ज्याला धनस्थान म्हणतात, गुरु ग्रह गोचर भ्रमण करणार आहे. कुंडलीमधलं हे दुसरं घर कुटुंबस्थान, धनस्थान, संपत्ती, वाचा, कम्युनिकेशन स्किल यासाठी अभ्यासलं जातं आणि म्हणूनच हे वर्ष आपल्याला धनवृद्धी करणारं राहील. उत्पन्नाच्या नवीन वाटा शोधल्या तर सापडायला लागतील असा हा कालखंड राहील. म्हणजेच आपल्याला मेहनत घ्यावी लागणार आहे. शोधायचे म्हणजे मेहनत घ्यावी लागणार. आपले आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी त्यासाठी काही नवीन शिकून घेणं, योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घेणं, करत असलेल्या कार्यात मग ती नोकरी असेल किंवा व्यवसाय, काही नवीन बदल घडवून आणणं, यासाठी हे संपूर्ण वर्ष शुभ व लाभ मिळवून देणारं राहणार आहे. अवश्य आपण प्रयत्न व विचार करू शकता. अर्थात योग्य नियोजन मात्र करायला विसरू नका. तर हा धनस्थानातला गुरुग्रह आपले खर्च सुद्धा या काळात बऱ्यापैकी वाढवताना दिसेल. फक्त हे खर्च चुकीच्या ठिकाणी व चुकीच्या गोष्टींवर होणार नाहीत ना, याची काळजी मात्र आपल्या राशीच्या मंडळींना घ्यावीच लागेल. अजून एक गोष्ट आपल्याला वाचा स्थानातील हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सूचना देत आहे, ते म्हणजे आपल्या बोलण्यावर, संवाद साधण्यावर थोडं अधिक लक्ष द्यायचं आहे. कारण का, तर आपल्या बोलण्यातून समोरच्या व्यक्तीचा मान सन्मान, इगो दुखावला तर जात नाही ना, यासाठी. तर ज्यांच्या कार्यामध्ये बोलणं हेच महत्त्वाचं आहे, जसं की कन्सल्टंट, प्राध्यापक, शिक्षक, आपले विविध कार्याशी संबंधित असलेले मध्यस्थ, एजंट, काउन्सिलर, प्रशिक्षक, वक्ते, कलाकार, विविध भाषेचे अभ्यासक, ट्रान्सलेटर, दुभाषी, अशा मंडळींनी या संपूर्ण वर्षभराच्या काळामध्ये द्वितीय म्हणजे वाचास्थानातील हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सुरू असल्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा चांगला वाढ मिळेल आणि आपल्या भाषेवरील आणि बोलण्यावरील प्रभुत्व वाढवण्यासाठी भर दिला तर पुढील काळात याचा आपल्याला प्रचंड लाभ होताना दिसेल व आपल्या वाकचातुर्याचा प्रभाव समोरच्यावरील चांगल्या अर्थाने होईल. कुंडलीमधलं हे दुसरं घर म्हणजे कुटुंबाची आर्थिक जबाबदारी सुद्धा दाखवतं. अशा वेळेला काही कुटुंबाच्या आर्थिक जबाबदाऱ्या आपल्या अंगावरती येतील, त्यामुळे आपले आर्थिक खर्च सुद्धा या वर्षभरामध्ये वाढताना दिसतील. आणि म्हणूनच आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना या काळामध्ये आपल्या खर्चाचं व पैशाचं नियोजन करूनच चालायचं आहे. हा झाला गुरुग्रहाच्या स्थानबदलाचा द्वितीय दुसऱ्या घरातील असलेला परिणाम. परंतु गुरुग्रहाची दृष्टी ज्योतिषशास्त्रात फार चांगला व सकारात्मक प्रभाव निर्माण करत असते. व गुरुग्रह कुंडलीमध्ये तीन घरांवर दृष्टी टाकत असतो. गुरुग्रहाची दृष्टी ही अमृतमयी दृष्टी समजली जाते, म्हणजेच शुभकारक समजली जाते. अशा या गुरुग्रहाची पहिली जी दृष्टी पडते आहे ती तुमच्या दुसऱ्या घरातून कुंडलीच्या सहाव्या घरावरती पडते, ज्याचा लाभ म्हणजे आपल्या कार्यातील विरोधकांचा सुरू असलेला त्रास कमी होणं. तर काहींना याचा लाभ म्हणजे विरोधक आपल्याला शरण येणं व आपल्या कार्यामध्ये त्यांचा चांगल्या अर्थाने सहभाग होणं, हातमिळवणी होणं.
तसेच जुन्या आरोग्याच्या समस्यांवरती जर काम केलं तर आरोग्याच्या तक्रारी कमी व्हायला मदत होणं, आपल्या हाताखाली काम करणाऱ्या मंडळींचं योग्य असं सहकार्य आपल्याला लाभणं, त्यामुळे साहजिकच आपल्या कार्याची गती, प्रगती आणि वेग वाढायला मदत होईल. आणि म्हणूनच हे वर्ष आपल्यासाठी आपल्या कार्याचा आवाका जो वाढवायचा आहे, विस्तार जो करायचा आहे त्यासाठी उत्तम राहील. छोट्या कार्यातून मोठ्या कार्याच्या दिशेने प्रवास सुरू करण्यासाठी म्हणूनच हे वर्ष आपल्या राशीला फार सुंदर साथ देणार आहे. अर्थात कष्टसुद्धा तेवढेच घेण्याची तयारी आपल्याला करावी लागेल, कारण यशासाठी मेहनतीला दुसरा पर्याय नाही. याच गुरुग्रहाची दुसरी दृष्टी कुंडलीच्या आठव्या घरावर पडत आहे, ज्यामुळे कामानिमित्ताने परदेश गमनाची संधी मिळू शकते. मग नोकरदार असाल, व्यावसायिक असाल, सगळ्यांनाच याचा विशेष लाभ इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये जी मंडळी कार्यरत आहेत त्यांना जरा बऱ्यापैकी चांगला मिळताना दिसेल. तर काही मंडळींना MNC कंपनीमध्ये नोकरीची संधी या काळात मिळण्याचे योग आहेत. अवश्य या संधीवर लक्षही ठेवा आणि त्या दृष्टीने आपले प्रयत्न सुद्धा करायला हरकत नाही. आठव्या स्थानातील ही दृष्टी अतिरिक्त उत्पन्न वाढवण्याची संधी व आपल्या सासूरवाडीकडून, ज्यांची लग्न झालेत, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, सासूरवाडीकडून लाभ सहकार्य मिळण्याचे योग दाखवतो. गुरुग्रहाची तिसरी दृष्टी ही कुंडलीच्या 10व्या स्थानावर पडत राहणार आहे, म्हणजेच कर्मस्थानावर. याचा जो लाभ आहे तो नोकरीत असलेल्या मंडळींना उत्तम मिळेल. जसं की पगारवाढ, एक्स्ट्रा इन्कमचं अर्निंग, मनासारख्या ठिकाणी होणारी बदली, प्रमोशन अशा शुभ गोष्टींचा अनुभव या वर्षभरामध्ये येण्याचे योग नोकरदार मंडळींना अवश्य अनुभवता येतील. थोडक्यात काय, तर हे वर्ष 2025 ते 26 संतती, उच्च शिक्षण, प्रेमसंबंध, विवाह, उत्पन्न वाढ, परदेशगमन, कार्य आणि नोकरीतील बदल यासाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती करत आहे आणि त्यामुळे ते यशस्वी राहील. पण हे मंडळी सगळं जरी खरं असलं तरी या वर्षभराच्या काळामध्ये कोणतेही निर्णय हे भावनेच्या भरात घेऊन चालणार नाहीत, तर भविष्याचा विचार व व्यावहारिक विचार डोक्यात ठेवून त्याचं नीट अध्ययन करून नंतरच निर्णय घेतलेले उत्तम राहतील व संपूर्ण वर्षाचं योग्य असं नियोजन करून त्यासाठीच चालायचं आहे, कारण चांगल्या लाभाच्या संधी मिळवून देणारं वर्ष आहे. त्यामुळे आपण कुठे कमी पडायला नको याची काळजी मात्र आपल्या राशीच्या प्रत्येक मंडळींनी घ्यायची आहे, स्त्री, पुरुष, विद्यार्थी सगळ्यांनी. या वर्षभराच्या काळामध्ये गुरुग्रहाची शुभ फळं जोरकसपणे मिळवण्यासाठी रोज ओम श्री लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. स्फटिकाच्या माळेवर केलं तर अतिउत्तम. सोबत रोज 3 वेळा महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण अवश्य करा. बुधवार आणि एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण आपल्यासाठी अतिउत्तम राहील. अर्थात हे पठण करताना एक सुंदर उपाय आपण करू शकता, उत्तर दिशेला तोंड करून हा मंत्रपाठ करावा. तर आपल्या देवपूजेमध्ये मेरुश्री यंत्र आणि कुबेर यंत्र अवश्य ठेवा, त्याचं रोज दर्शन घ्या.
मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीसाठीची गुरुग्रहाच्या बदलाची परिणामांची माहिती मे 2025 ते जून 2026. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष या विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आपण व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याच्या आधी अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी देत असतो. अर्थात हे जे मार्गदर्शन आहे हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. तसेच मंडळी, आपल्याला चैतन्य लहरी तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार ही पुस्तकं जर बुक ऑर्डर करायची असतील भारतात कुठेही तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती दिलेली आहे. तसेच विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवतात ते कुबेर यंत्र, श्रीयंत्र, मेरुश्री यंत्र, दक्षिणावर्ती शंख, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीच यंत्र आम्ही अभिमंत्रित आणि सिद्ध करत असतो शुभ मुहूर्ताच्या अनुषंगाने. आपल्याला ती ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर ऑर्डर करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्रसुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती दिलेली आहे. मंडळी, असा हा वृषभ राशीचा असलेला वर्षभराचा गुरुग्रहाचा असलेला अंमल आपल्यासाठी शुभ लाभयुक्त जावो, आनंदाचा जावो, हीच गुरुग्रहाच्या चरणी प्रार्थना. कळा विलोवाय असावा. धन्यवाद.